नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे थेट स्वर्गनगरी कोकणातून. आता तर गावी आहे, इकडं आजी आहे. हेल्मेट पिशवीतून काय आहे दिलं या आहे पिशवीत काय आहे? वालीने रताले आहेत, मागे बॅग आहे. आणि वाजले साडेसात आणि आता चाललो आहे मी भाऊबीजेला मुंबईला. ताई आली होती, ती लगेच गेली, कारण काम पण भरपूर आहे आता. लवकरच टामटूम टामटूम होणार आहे इकडे.
सुनीलला
काय सुम्याला दिलं हे वाली आणि रताली दिलं नाही थोडीशी. तर चला, संध्याकाळचे साडेसात झालेले आहेत आता आणि नऊ साडेनऊची ट्रेन आहे आपली.
ते सुनीलला
काय बोलता,
तुझीकडेच राहू दे म्हणून गाडी.
त्याच्यात ठेव ना. गाडी घेऊन जातो, हेल्मेट पण घेतलं आहे आणि गाडी सुमेच्या इथं ठेवणार आहे. साडेसात झाले, चला निघतोय आता. थोडा काला काला दिसत असेल.
हा
काय काय हां, निवळीपर्यंत तिथून त्याच्याकडे देऊन गाडी चालवायला. चला ये, येऊ, चला.
नीट जा हा.
एक्सप्रेस आहे आपली. गाडीचं नाव सांगतो थांबा तुम्हाला, कुठली गाडी माहिती आहे का? हे सगळं न्यायचं आहे म्हणजे तरी यावेळी काय दिलं आहे नाही, नाहीतर आई आहे ना तांदूळ नाही तर हे देते <laughs> आपलं पीठ. हां, बॅग बॅग आहे, नको आता का देव, नको नको. निजामुद्दीन गाडी आहे, सव्वा नऊची आहे. आता गाडी आली बरोबर कणकवलीला, सव्वा नऊ वाजता येईल बरोबर Ratnagiri ला गाडी. दोन दोन सहा पाच पाच गाडीचं नाव. आणि इथून डायरेक्ट पनवेल, पनवेलवरून वसईला साडेचार वाजता. तर चला चला की टाटा बाय बाय. हां हां, येईल लगेच, जास्त वेळ थांबणार नाही.
नीट जा, फिरत नको असो, फिरत नको असो.
हां, काय आणू तुला?
कुठं पाव घेऊन ये पाव.
कुठलं आहे?
<laughs> बाहेरला माहिती आहे.
हां, कडक पाव. आजीला कडक पाव आवडतो तर कडक पाव घेऊन येऊ येत्या वेळी. चला चला ये. हो हो चल.
सगळं ठेव, चालून गाडीवर नको घेऊ.
हां चला चला, हेल्मेट घालूया आता. आणि आता दिसणार नाही मी. चला डायरेक्ट रत्नागिरी स्टेशनला भेटू. चला मंडळी, निघूया आता. ही गाडीला आहे ना मी लाईट लावले होते मागे, तुम्हाला सांगितले होते. हे बघा, अशा दोन लाईट लावलेत. लाईट बघा कशी पॉवरफुल आहे एकदम. आणि उम्या कोल्हापूरमधून मला घेऊन आला होता ही लाईट. वेगवेगळे कलर आहेत. हे बघा, हा नमन आहे, भेंडी ऐकत नाही. हो, नमना लाईट हवी असेल तर सांगा, पूर्ण नमन. इथं बघ आता गाडीवरती बसलं ना, पण हायवेला वापरत नाही. हे बघ, नमान नुसतं. आपण व्हाईटवाले लावायचे. चला तर प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. फक्त ट्रेन रिकामी राहू दे आपल्याला. तर आता कॅमेरा ठेवतोय खिशामध्ये.
बरोबर साडेआठ वाजलेत आणि आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोचलो. बाहेरून तर टापटीप आहे, पण खाली गेल्यावरती काम चालू आहे सगळा स्टेशनला. सगळा खोलाखोल करून ठेवला नाही. सुम्या आला होता तिथपर्यंत.
चला,
जा चौकात जा.
एक फोटो काढून आणतो.
हा कसला तुझा
असा
काय <laughs> कशाला सॉरी मी आला जाता येईल काढ ना तिकडून.
हो, स्टोरी ठेवाय. बघतो.
बघा आयुष्यात असा एक तरी मित्र पाहिजे स्टेशनला सोडायला आणि आणायला पाहिजे. एक तरी कोणतरी बघून ठेवा. <laughs> जा चौकात जा. जा.
चलो.
चला आपण आतमध्ये जाऊया. अर्ध्या तासाने ट्रेन येणार आहे, बघूया आता. पहिले तिकीट काढूया. गर्दी तर वाटते, बरीच जण आहेत इकडं बसले सगळे, झोपले आहेत. गर्दी असणार, तिकिटाला पण गर्दी आहे, लाईन आहे, म्हणजे आज ट्रेनला गर्दी असणार. तिकीट काढले इथे एकशे पासष्ट रुपये तिकीट आहे विरारपर्यंत. सगळेजण बोजे बीजे घेऊन जातात. मला आज गर्दी आहे कारण आता दिवाळीची सुट्टी सगळ्यांना सुरू झाली. प्लॅटफॉर्म दोन नंबरला येईल आपल्या ट्रेन. आम्ही ज्या ट्रेनने जाणार आहोत त्या ट्रेनला गर्दी जाम आहे. इकडे दीपक पण भेटला आहे, बॅटी बिटी घेऊन जात आहे मुंबईस. जोरदार सुरुवात झाली आहे मॅचला. इथं बॅट ठेवला नाही ना, गर्दी झाली आता. बरोबर नऊ वाजलेत. त्यांचं काहीतरी वेगळंच चाललं आहे इथे. चालू द्या, दिवस आहेत. दहा वाजता गाडी आली आणि गर्दी बघा काय बेकार गर्दी. सगळे वसईवाले आहेत. बघूया आपल्याला जागा भेटतो काय, भेटला तर भेटला. थोडीफार गर्दी आहे इकडं. हाय सिंगल सिंगल आणि आम्हाला बसायला भेटलंय.
एवढी पण गर्दी नाही हवी तशी, मला वाटतं इकडे पूर्ण पॅक होईल. पण ठीक आहे, झोपायसाठी मला इकडे थोडीशी जागा बाकी आहे. तर आपली चादर आणली ते टाकतो आणि झोपतो. <laughs> होय, डायरेक्ट पनवेल आणि पनवेलवरून वसई. कारण ही ट्रेन कुठे जास्त थांबत नाही. पाणी पाहिजे असेल तर पाणी, वडापाव, पाणी, वडापाव ह्याच्याकडून काय तर घ्या.
इकडे इथं पण बसायला भेटेल, एक इथं बसायला भेटेल.
त्याला विचारलं होतं विंडो सीट, पण चला नाही म्हणतो विंडो सीट, मग काय करणार. नाही तर झोपतो इथं आता मस्तपैकी चादर टाकून. एक नंबर काम. चला ट्रेन सुटले. इकडे अर्धे जण बसलेत, इकडे वरती सगळे राजापूरवाले आहेत. इकडं आम्ही दोघं आहे, सोबत कोणतरी भेटलाय. बरोबर पावणे तीन झालेत आणि पनवेल स्टेशन आलंय आता. बहुतेक जण पनवेललाच उतरत होते. पूर्ण खाली होईल जागा नाही, वरती आले थोडा वेळ झोपायला. आपल्याला चार सव्वा चार वाजते जायपर्यंत, टाइमच आणून गाडी. पनवेलला पूर्ण ट्रेन खाली झाली बहुतेकशी. आणि ही ट्रेन लवकर येते, त्याच्यामुळे सगळे या ट्रेनला चढले. तुतारीचं कोकण कन्याचं सगळं पब्लिक या ट्रेनला चढलं. थोडीफार आहे गर्दी, एवढीच नाही, पूर्ण खाली झालं. आता सगळे वसईला उतरतील, वसईला खाली होईल पूर्ण. पनवेलवरून सुटले, अजून लोकल पण चालू झाले नाही. बरोबर वाजलेत तीन. आता वसईला चाललोय सगळेजण. बरोबर साडेचार वाजता गाडी वसईला आले आणि पूर्ण गाडी खाली झाली, पूर्ण ट्रेन खाली. इकडे बसलो होतो आम्ही. या भाई बॅट बीट घेऊन आलाय. वसई स्टेशन. आपण डबा खाली पहिला. बहुतेक रत्नागिरीवरून आले सगळे वसईला उतरले.
आम्हाला जायचं आहे विरार. विरारला जायला अजून लोकल चालू नाही झाले. मला वाटतं पाच नंतर चालू होईल. पहिली पाच पाचची इंडिकेटरवाली पाच पाचची आहे, बोरिवलीवरून येणार आहे. बघूया आता. आता बरोबर टाईम बघा किती झाला आहे, चार वाजून सदतीस मिनटं आले. अर्धा तास थांबायला लागेल. सगळेजण बचकी बिचकी घेऊन आलेत गावावरून, तांदूळ बिंदूळ घेऊन. आणि आज गुरुवार आहे, भाऊबीजचा दिवस. ट्रेनला एवढी पण गर्दी नव्हती, कारण सगळे पनवेलवाले होते बहुतेक जण होते ते. चला बघूया, थोडा वेळ वाट बघू लोकल येईपर्यंत, त्याच्यानंतर जाऊ विरारला. पाच वाजून चार मिनिटांची विरार जाणारी ट्रेन येते. इकडे ट्रेन सगळे नालासोपाराला खाली होतात. एवढ्या सकाळी पण एवढी ट्रेनला गर्दी आहे. बरेचसे माणसं पाच पाच वाजता का चार चार पाच पाच वाजता जातात कामाला. सगळ्यांनाच काय दिवाळीची सुट्टी नाही आहे. ट्रेन आले आपले. पाच वाजून चार मिनिटांची विरार ट्रेन आहे. चला चला विरार स्टेशनला आलोय. विरार विरार प्रत्येक ठिकाणी जायचं प्लॅटफॉर्मवर काय ना काहीतरी काम चालू असतं. एक ते बीच तरी तोडलेलं असतं, काय ना काहीतरी काम काढलेलं असतं. हे बहुतेक जण गावावरून आले तेच आहेत सगळे, बॅगा बिगा घेऊन आले. नशीब आयुष्याने तांदूळ देते तर आणलं असतं सेफमध्ये, पण आणलं नाही. चला ट्रॅव्हल्सवर पाठवू, काय हरकत नाही. तू कुठे जाणार आहे? कारगिलला? हा कारगिलला. दीपक जाणार आहे कारगिलला. आम्ही पुढं फुलपाडा गांधी चौक. फुलपाडा. चला रिक्षा तर चालू असतीलच. बघू आता. एवढ्या सकाळी पण एवढी माणसं ट्रॅव्हलिंग करतात आहे. काही जण कामावर जाणार आहे, काही जण खेळायला जाणार आहे, काही जण गावावरून येणार आहे, कायला गावातून जाणार आहे. <laughs> सगळ्यांचं चालूच आहे काय ना काहीतरी.
चला रिक्षा पकडूया आणि घरी जाऊया आता. रिक्षाने जातो आहे ना? हम्म. चला जाऊया आता, रिक्षा पकडूया आणि घरी जाऊया. शक्य झालं तर जीवदानीला पण जाऊ आपण, पण बघू. मंडळी सकाळी साडेपाच वाजता घरी आलो, त्याच्यानंतर झोपलो, तो अकरा वाजता उठलो. आता वाजला एक आणि आता जरा मार्केटला जातो आहे. का आता ताईनं मिठाई आण्या मिठाई आणायला सांगितलं नाही. आज काय बहिणींचा स्पेशल दिवस आहे, असं घेणार भावांकडून भरून भरून. <laughs> ए टी एमला पण जायला सांगितलं नाही, आणि इकडे ताई रांगोळी काढते. हे बघा स्वस्तात मस्त एकदम परफेक्ट.
तेवढं देतो मला.
चालेल. आणि लाईट नाही, आमची लाईट गेली, येतेच येते सारखी लाईट बघा. आणि आमच्याकडे साडेपाचशेवाला कंदील ताईन बनवला ना, म्हणजे बनवला ना, जास्त नाही, तीस रुपये खर्च, एकदम ओकेमध्ये. संध्याकाळी दाखवेन जेव्हा इकडं लाईट लावली तेव्हा. किती रुपये खर्च ताई आला? हां तीस तीस हां, विकत घेण्यापेक्षा त्यानं बनवला ना, तीस रुपयात कंदील रेडी आमचा.
खर्च काय आहे? विकत घेणारा आणि हा घेणार मला आवडतं बनवायला.
हां दरवर्षी बनवतो आहे आणि संध्याकाळी दाखवेन पेटल्यावरती. तर आता स्टेशनला चाललो आहे, मिठाई वगैरे आणतो, त्याच्यानंतर जेवण वगैरे आम्ही, आणि संध्याकाळी भाऊबीज होईल तेव्हा सगळेजण एकत्र भेटतील, सगळे भेटतील तेव्हा तिकडे जाणार आहे काकांच्या इकडे. तर याची रांगोळी होईपर्यंत वेळ लागेल अजून. एकच बनवत अजून बनवत आहे मोठी मोठी बनवणार आहे, ते नंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.
मोठी बनवणार आहे.
इकडे सगळी अडचण ठेवलेली आहे, लग्नाची तयारी चालली आहे सगळी, माझ्या नाही ताईच्या. तारीख सगळ्यांना लवकरच सांगेन मी, आणि सगळ्यांनी यायचं पण आहे लग्नाला. तर चला म्हणजे हा व्हिडिओ इथं थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. काय जास्त नव्हता, प्रवासाचाच होता. आणि आता पुढचा व्हिडिओ भाऊबीजचा असेल तेव्हा सगळेजण घरातले एकत्र असेल, मस्ती मजाक मस्ती असेल. तर चला व्हिडिओ थांबवतो आहे, आधी मिठाई घेऊन येतो, तोंड गोड करूया आधी बहिणीचं. <laughs> टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो मंडे कोकणकर आजी के साथ. घर बसल्या आता कोकणात नाही, आपण आहे विरारला. त्या मुंबईला म्हटलं कसं मुंबईला आमच्या गावाकडून कोण पण इकडे विरारला जाऊ दे ना, असं काय बोलतात मुंबईला जातोय म्हणून, म्हणून आता मुंबईतून डायरेक्ट विरारमधून. तर चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो.